नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते अख्खा मसूर. तर हॉटेल स्टाईल मी आज बनवते झणझणीत असा अख्खा मसूर. अतिशय टेस्टी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आज मसूर भिजवलेले नाहीत, तर भिजत घातलेले नाहीत, डायरेक्ट मी आज अख्खा मसूरची भाजी बनवून दाखवणार आहे. तर पहिल्यांदा मी इथे आता हे अख्खा मसूर धुवून घेते स्वच्छ पाण्याने. तर 1 वाटी इथे मी अख्खा मसूर घेतलेला आहे. तर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. जर तुमच्याकडे भिजत घालायला वेळ नसेल अख्खा मसूर, तर तुम्ही अशा पद्धतीने अख्खा मसूरची रेसिपी बनवू शकता. तर इथे मी धुवून घेतलेले आहेत अख्खा मसूर. तर आता आपण कुकरच्या डब्यामध्ये घालूया. कुकरच्या डब्यामध्ये आता हे मसूर घातलेले आहेत. तर यामध्ये मी आता एक मोठा कांदा असा मोठा कट करून घातलेला आहे. नंतर इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे अर्धा चमचे. नंतर इथे आपण घालणार आहोत थोडीशी हळद. हळद आणि कांदा आणि थोडंसं मीठ हे घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तिकडे आता आपला अख्खा मसूर छान शिजलेला आहे. आता आपण कढईमध्ये अख्खा मसूरची भाजी बनवायला घेऊया. तर 5 ते 6 चमचे मी इथे तेल घातलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचे जिरे आणि 2 तेजपत्ता. आणि इथे मी कांदे 2 किसून घेतलेले आहेत. तर पेस्ट बनवलेली नाही, तर किसून घेतलेले आहे. तर किसून घेतलेला कांदा आपण लाल होईपर्यंत परतून घेऊया. जर तुम्हाला पेस्ट करायची असेल तर तुम्ही पेस्टही बनवू शकता, पण मी आज इथे कांदा किसून घेतलेला आहे. थोडीशी टेस्ट वेगळीच लागते अशा पद्धतीने जर आपण कांदा किसून घातला तर. आणि एक टोमॅटो मी इथे पेस्ट करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. तर कांदा टोमॅटोही तुम्ही किसून घालू शकता किंवा बारीक पेस्ट मिक्सरला करून घेऊ शकता. तर कांदा टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता इकडे आपला अख्खा मसूर छान शिजलेला आहे कुकरमध्ये वाफवून. इथे भिजत घालण्याची गरज नाही, झटपट आपला हा कुकरमध्ये मसूर शिजला जातो. म्हणून इथे आपला मस्त असा मऊसूत शिजलेला आहे. तर भिजत घालायची गरज नाही लागणार, पटकन हा कुकरमध्ये शिजला जातो. तर इकडे आपला कांदा टोमॅटो मस्त तेल सुटेपर्यंत शिजलेला आहे. जो कच्चा पण असतो तो गेलेला आहे, तेल बाजूला झालेला आहे, बघू शकता. तर यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया. तर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि थोडासा इथे घरगुती मसाला असतो तो घातलेला आहे, काळा मसाला. तर अशा पद्धतीने इथे हे सर्व मसाले आपण आता परतवून घेऊया. तर या अख्खा मसूरमध्ये जास्त काही मसाले जात नाही, थोडेसेच मसाले वापरले जातात, पण खूप टेस्टी लागतो अख्खा मसूर. थोडंसं पाणी घालून आपण आता ही ग्रेव्ही छान शिजू देऊया.
तर ग्रेव्ही शिजण्यासाठी आपण वरती आता झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटे स्लो गॅसवरती ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही शिजलेली आहे आणि तेल सुटलेलं आहे या ग्रेव्हीला. तर मस्त अशी लाल भडक झालेली आहे ग्रेव्ही. तर आता ग्रेव्ही तर शिजलेली आहे, तर यामध्ये आता आपण घालूया अख्खा मसूर शिजवून घेतलेला. तर अख्खा मसूर आता घालायचा आहे. तर वेळ नसेल कोणाकडे अख्खा मसूर भिजत घालायची तर पटकन आपण कुकरमध्ये शिजवून अशा पद्धतीने अख्खा मसूरची भाजी बनवू शकतो. तर अख्खा मसूर घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया आणि पाणी आपल्याला गरजेनुसारच घालायचं आहे. अख्खा मसूर जास्त पातळ नसतो, तर अख्खा मसूरची भाजी लपथपी असते, रबरबीत असते. हॉटेल स्टाईल आपल्याला बनवायची आहे, तर अशा पद्धतीने आपण आता बनवूया. तर लक्षात ठेवा एक छोटीशी टीप, इथे आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही, तर गरम पाणी घालायचं आहे अख्खा मसूरमध्ये, तेव्हाच आपल्या अख्खा मसूरला छान टेस्ट येईल. तर अशा पद्धतीने इथे मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि अख्खा मसूर आपण 2 ते 3 मिनिटे छान शिजवून घेऊया. तर वरती झाकण ठेवायचं नाही, तर असंच आपल्याला न झाकण ठेवता शिजवून घ्यायचा आहे. तर अख्खा मसूर इथे शिजलेला आहे. वरतून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर बघू शकता थिकनेस अख्खा मसूरचा, अशा पद्धतीने आपल्याला हा थिकनेस ठेवायचा आहे. जेव्हा भाजी थंड होईल तेव्हा पूर्णपणे घट्ट होते, म्हणून आपल्याला अशा पद्धती कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर अख्खा मसूर इथे आपला रेडी आहे. तर आता आपण डिश सर्व करूया. तर हा अख्खा मसूर तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खूप छान टेस्ट लागते या अख्खा मसूरची आणि खूप काही अवघड नाही, झटपट रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये हा अख्खा मसूर बनला जातो आणि ते पण हॉटेल स्टाईल. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी झटपट बनवलेली आहे. अख्खा मसूरची रेसिपी आवडल्यास तुम्हीही नक्की ट्राय करा. तर अख्खा मसूरची भाजी जास्त काही अवघड नाही, पण ती वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. पण मी आज एकदम सोपी पद्धत वापरून बनवलेली आहे आणि झटपट आहे. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर अख्खा मसूरची भाजी मागवतो, तशीच ती पद्धत वापरून मी बनवलेली आहे. अगदी तशीच टेस्ट झालेली आहे. आणि अख्खा मसूर जर आपल्याला भिजत घालायचा विसरला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कुकरमध्ये शिजवून घ्या आणि त्याची भाजी अशा पद्धतीने बनवा. खूप छान लागते आणि एकदम मस्त मऊसूत पण शिजला जातो अख्खा मसूर आणि घट्टसर होते, ग्रेव्हीची होते. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.